नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बीट खाण्याचे आरोग्यदायी फायदे. मित्रांनो, बीट हे आपल्यासाठी काही नवीन नाही, ते आपल्या सगळ्यांना माहीतच आहे आणि ते बाजारात अगदी सहजपणे मिळून जातं, तेही अगदी स्वस्त दरामध्ये. मित्रांनो, बीट हे जे आहे ते चवीला थोडं गोड आणि तुरट असते आणि त्याचबरोबर मित्रांनो बीटचे असंख्य फायदेसुद्धा आहेत. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये आपण बीट खाण्याचे कोणकोणते फायदे आहेत. सर्वात आधी बघूया बीटमध्ये असणारे महत्त्वपूर्ण घटक. बघा मित्रांनो, बीटमध्ये fibre, protein, carbohydrate, magnesium, potassium, folate, vitamin B6, vitamin C आणि आयरन इत्यादी घटक बीटमध्ये असतात. चला तर मित्रांनो, मग जाणून घेऊया बीट खाण्याचे कोणकोणते फायदे आपल्या शरीराला होऊ शकतात. फायदा नंबर 1, मित्रांनो, बीट हे रक्त वाढण्यास खूप उपयुक्त ठरते, कारण बीटमध्ये लोहाचे प्रमाण असल्यामुळे ते रक्तवाढीसाठी फार उपयुक्त ठरते. त्यासाठी बीट कापून खावे किंवा त्याचा अर्धा ग्लास ज्यूस जरी घेतला तरी तो फार गुणकारी ठरू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, बीटमुळे शरीरातील स्टॅमिनासुद्धा वाढतो. बीटचा रस पिल्यामुळे व्यायामासाठी लागणाऱ्या स्टॅमिनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होते. त्याकरता दररोज अर्धा ग्लास बीटचा रस घेणे खूप उपयुक्त ठरते. मित्रांनो, तुम्हाला जर रक्तदाबाचा त्रास असेल तर मित्रांनो बीट खाल्ल्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहू शकतो. उच्च रक्तदाबाची समस्या फार गंभीर असते, त्याकरता रक्तदाब नियंत्रणात ठेवणे फार गरजेचे आहे आणि बीटचा रस रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास फार उपयोगी ठरतो, कारण त्यामध्ये नायट्रेट्स असतात. त्यासाठी बीट खाणं किंवा बीटचा रस पिणं हे खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बीट हे कॅन्सरचा धोकासुद्धा कमी करतो. बीटमध्ये असे काही घटक आहेत जे कॅन्सर होण्याचा धोका कमी करण्याचं काम करतात. त्याकरता दररोज 1 कप बीटचा रस घेणं खूप उपयोगी ठरतं. मित्रांनो, तुम्हाला जर मानसिक स्वास्थ्य चांगल्या प्रकारे राखायचं असेल तर बीट हे तुमच्या नेहमी आहारात असू द्या, कारण बीट हे मेंदूचे स्वास्थ्य चांगलं राखण्यास खूप उपयोगी ठरतं. हे ताणतणाव कमी करण्यास मदत करतं, त्याचप्रमाणे मेंदू संबंधित आजारांचा धोकासुद्धा कमी करण्यास खूप उपयोगी ठरते. मित्रांनो, तुम्हाला जर डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम असतील काही तर मित्रांनो बीट हे त्यासाठी खूप उपयोगी ठरू शकते, कारण बीटमध्ये फायबरचे प्रमाण असल्यामुळे ते पोटातील चांगले बॅक्टेरिया वाढवण्यास मदत करते आणि पोट साफ करण्याचे काम करते आणि त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवण्याचं काम करते. त्याचबरोबर मित्रांनो, शरीरातील काही जर दुखणं असेल किंवा सूज असेल ते सुद्धा मित्रांनो बीटामुळे कमी होऊ शकते, कारण मित्रांनो बीटामध्ये अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असल्याने ते शरीरातील दुखणे जसे की जॉईंट्स पेन असतील ते कमी करण्यास खूप उपयोगी ठरते. मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी खेळाडू असेल तर त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सुद्धा हे बीटरूट खूप उपयोगी ठरू शकते. जसं कुठलाही खेळ खेळण्यासाठी शरीरामध्ये स्टॅमिनाची फार गरज असते आणि त्यासाठी दररोज 1 कप बीटचा रस घेणं फार लाभदायी ठरतं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जर बीट सेवन केलं किंवा बीटचा रस जर आपण सेवन केला तर आपल्याला असे फायदे होऊ शकतात. तर मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला हे जर फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.